भगूर येथील टेकडीवरील श्रीराम मंदिरात श्रीरामनवमी उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह मंगळवार दिनांक 9 एप्रिल ते बुधवार दिनांक 17 एप्रिल 2024 पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह पार पडणार आहे. त्याचा शुभारंभ आज मंगळवार रोजी सकाळी 8:30 वाजता झाला. सोमनाथ भदाने यांच्या हस्ते कार्यसिद्धी पूजा, केशव कस्तुरे यांच्या हस्ते सकाळी 9 वाजेला प्रभू श्री रामचंद्राची महापूजा, आत्माराम पाळदे यांच्या हस्ते हनुमानाची पूजा, महादेव तसंच नंदी पूजा सचिन दुर्गुडे यांच्या हस्ते तर महाआरती प्रसाद आडके आणि श्याम सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आली. वीणापूजन हरिभक्त पारायण पंढरीनाथ राईस व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पूजन हरिभक्त पारायण लक्ष्मण खांडेभराड यांच्या हस्ते करण्यात आला. सप्ताहादरम्यान रोज दुपारी 1 ते 4 सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ तर रात्री 9 ते 11 हरिकीर्तन होणार आहे. सप्ताहामध्ये हरिभक्त पारायण दिगंबर महाराज सोनवणे बेलगावकर, हरिभक्त पारायण प्रल्हाद महाराज आळंदीकर आळंदी, हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज बिन्नर इगतपुरी, हरिभक्त पारायण सुरेश महाराज जाधव वाशिम, हरिभक्त पारायण जगदीश महाराज जोशी त्र्यंबकेश्वर, हरिभक्त पारायण अशोक महाराज धांडे पाडळी, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज जाधव आळंदी यांची हरिकीर्तनं होणार आहेत. बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 12 वाजेदरम्यान हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज जाधव यांचे रामजन्माचे कीर्तन होईल. सायंकाळी 4 ते 8 भव्य दिंडी सोहळा होईल. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. वरील सर्व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ भगूर पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी घ्यावा असं आवाहन श्रीराम जन्मोत्सव समिती मंदिराचे पुजारी आकाश नेहरे आणि विश्वस्त तसंच समस्त भगूरकर गावकऱ्यांनी केलं आहे. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.